नालासोपारा लोकांहारी किंवा बार भाषण करणं मला अतिशय सोपं वाटतं, पण तुमच्या समोर मला बोलायचं जड वाटत की आपलं पण आहे. आणि आनंदही होते की तुम्ही सगळं एवढ्या मोठ्या संख्येने मा स्वागत करायला. खरं म्हणजे मागं तुम्ही सगळा सगळा आगीला मी 37 वर्ष पक्षा काम करते. 87ला मी 84ला BCom झालो आणि CA करतो, आर्टिकल करतो तो CA जर या सगळ्या इंटरेस्ट वगैरे करतो तो. पण मग बाबा इच्छा होती की मी व्यवसाय कर म्हणून 87 व्यवसाय चालू केला. आणि तिघाच भारतीय जनता पार्टी म्हणजे येत होते की भारतीय जनता पार्टी या कार्यकर्ता म्हणून तू एक इरे हा वगैरे. तरी मला केलं मी तालुका युवा मोर्चा अध्यक्ष ते जिल्हा अध्यक्ष गावपंचायत हा सगळ्या अनेक 10 वर्ष नगरसेवक होतो. मी खरं म्हणजे ते पडायचे मग कार्यालय नालासोपारा वेस्टला आणि निवडून मी 10 वर 2 वेळा निवडून नालासोपारा ईस्टने आलो.
कार्यापोच पावते
आहे की 37 वर्ष काम करताना अनेक अनुभव घेतले, अनेक लोकांनी माझ्या संपर्क आले. पण मी खरोखर भाग्यवान आहे की मला एवढा लोकांना प्रेम मिळाला ना की गेल्या 23 तारखेला सकाळी 11 वाजल्यापासून ते रात्री 2ला निघलो, सकाळी 7ला उठलो, 8:30 9ला ऑफिसला गेलो, परत राष्ट्रध्वनी 2ला निघलो, परत एक मुंबईला देवेंद्रजी तरी त्या फोन आलो म्हणून गेलो याला त्या साखर वगैरे. आणि आजपर्यंत आज ऑफिसला 700-800 लोकांना म्हणजे एवढा लोका प्रेम मला मिळाला. मी नालासोपारा गेलो व्यवसाय करायला करता म्हणजे तिगाडा तर घासाचो अल्बर्ट वगैरे, अल्बर्ट, गॉल्बर्ट, रुबा, अनानिस वगैरे सगळ्या ओळखी झाले ते सगळे होते. असं मार्शल फर्गस होतो, अंथोनी होतो, तो खुर्चो मायकल शिरसो गिलबर्ट होतो, तो रानोसो युनुस का दादा होतो, यारासो तो कुशा होतो, यारासो जराडीसो, हा सगळे आम्ही एकत्र होते. कारण म्हणजे त्यामुळे सामवेदी ब्राह्मण समाजामध्ये आपल्या एक मेस, पण मग आम्ही सगळे एकत्र राहायचे तिघा. आणि आज मला गेल्याचं ना ही राजकारणामध्ये कोह पडलो ही मला काहीच नाही. म्हणजे यार मी 96ला जेव्हा पडलो तेव्हा जोशी बाबा आज मला खूप आठवण येते. आणि पात्रीशी की तुझी बाबा तिघा उभं तिघाला
पंचायत समिती गण होता आपला कोफराळ, नाळा आणि उमराळा.
बोळींज.
बोळींज, सॉरी, बोळींज.
गाव येत होता.
आम्ही उमराळा.
तुस्कानो तरी गेलो म्हणजे इलेक्शनला कोह भरलेला तुम्हाला सांगा तुस्कानो साहेब परवानगी 75 झाली. हा.
मी तिथे राष्ट्र जाऊ शकलो नाही, मी काल त्यांना गेलो, त्याला नमस्कार केला, कारण या तालुक्याकरता त्या त्याग मोठा आहे. म्हणजे त्या हरित वसईचा जो उल्लेख केला ना, आपलो भाग आपण राहिलो पाहिजे. म्हणजे तो त्या विचारसरणी आमच्या पक्षाविरुद्ध आहे टोटली, समाजवादी विचारसरणी आमच्या ध्येयधोरण वेगळं आहे, पण तो म्हाणू त्यागी आहे.
बरोबर.
मी त्याला सांगितलं, आमदारकी तुम्हाला मिळाली की तुम्ही जे उभं तिका ते समाज सगळं आपला तुमच्या पाठीशी, पण 1200 लोक त्यावर उभे राहिले. पण विचारसरणी होती ते हित्र ठाकूरला मोठा प्राबल्य होता, त्यामुळे त्याला आता या करता आलं. पण ते विचारसरणी चुकी नव्हती. फादर डिब्रिटो हल्ले किंवा काय काय हरित वसईचा तयार केला तर त्या रेला पाहिजे तुम्ही आपले फुफ्फुसे आहेत ते, त्या भाषेत यांनी ऑक्सिजन ट्रीटमेंट तिथून नाश होपायला जाते. मी इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर मग पहिले आशीर्वाद पुन्हा घेतला ते फादरचे, आणि तुम्ही आता नानभाट फादर जाऊन दिसला आणि नानभाट आपल्या चर्चो फादर आहे ना, त्या मागे किती वर संबंध दिसला. 2000 सालला 2001 2 रामनाईक मंत्री होतो, केंद्रात पेट्रोलियम मंत्री होतो. ते मला फादर एकदम मला तरी ठाकूर आले आणि आमच्या शाळेला कॉम्प्युटर दिले, मग 5 लाख रुपयाची आवश्यकता आहे, तुम्ही जे सांगितले दिले, बरं फादर दिले. राम नाईक देणार राम नाईक, पण त्याला हंगार कोण मी दिले बरं. त्याला बोला की असे असे आपल्याला त्या शाळेला कॉम्प्युटर द्यायचे, तू अजून 4 शाळेची नावं सांग. मी निर्मळ विद्यालय गेला, मी गास शाळा गेली, मी आमची नाळा शाळा गेली, आव्या शाळा, या 5 शाळेला दिला कॉम्प्युटर 5-5 लाख आहे. राम नाईकचे दिले दिले, मला काही दिला सांभाळलो. त्या राम नाईकने काम केलेलं आहे त्या तयार. मी गासाचं राजेश फादर नाम म्हणत होतो याला उमराळा मी, म्हणजे फादर एक मार्शल करा की गेलो फादरला सकाळी, हा की मला त्याने सांगितलं की या शाळा जर 3 वरे झाल्या शाळी परमिशन राखडली. मी त्यांना सांगितलं तुम्ही उद्या सकाळी कुठे शाळी माणूस धाडा, क्लास बी धाडा, तुमची परमिशन झाली म्हणून जा. 3 वरे झाली, आम्ही सतीश ठाकूर एवढा प्रयत्न केला, तू झाली आणि नाही आता मार्शलमध्ये तुला झाला कसा बरं, उद्या तुमचं माणूस घेऊन झाला नाही ते परवा मी जाईल. तर तावडे साहेबांनी केबी त्या पुढे गेले, त्या बिल अंगून होता हे माणे उमराचे माणे त्या शाळेचे त्या काम करायचं. तावडे साहेबांनी त्यांना एंटी चेंबरमध्ये भेवीला, त्यांना चहा पाणी नाश्ता दिलो, काय काम आहे आता सांगा, काम करून दिलं. ते तर राजेश फादरने ओडोबा सत्कार केला तरी मोठो एका कार्यक्रमाला म्हणजे पुढे बघितलं आहे, तुम्हाला बघितलं आहे. राजेश फादरने मग अतिशय खूप सत्कार केलो. आणि त्याच घासाचेच फादर तरी हात हा घासाचे ते मी त्याला भेटायला गेलो, अरे आता तुका तर आम्ही एवढंच प्रार्थना केली. पण जवळजवळ गास, भुईगाव, नंदाखाल, जलाडी ते मामा खाला मामा जलाडी आमच्या नाळात आणि आपल्या इतिहास अनेक लोकांनी प्रार्थनामय शुभेच्छा मला फोन दिले, भेटून दिली. आता काल काल घासाचे आज सकाळी शिक्षक आणि कामगार संघटना घासात एक काहीतरी ऍक्टिव्ह कामगार संघटना फोटो आला बरोबर. शिक्षक संघटना, कामगार संघटना पण घेतं ते आहे. त्या सगळ्या जवळजवळ 15-20 लोक आलते. ते हंगा ते आम्ही पण ते मला फोन पण करून सांगितलं की आम्ही एवढं प्रार्थना शुभेच्छा तुला आमच्या होतो आणि देवाच्याकडे प्रार्थना केली आहे. ही भाग्य थोडाच लोकांना जास्त काही भाग्यवान. त्यामुळे मला तुमच्या माझं तुम्ही सांगितलं अपेक्षा अजिबात नाही की तुमच्या खरं म्हणजे माझ्यावरती प्रेम नाही. अपेक्षा तुम्ही ठेवलं ते माझ्यावरती प्रेम आहे आम्ही सांगितलं. अपेक्षा तुम्ही हय ठेवलं पास की राजन तू हा काम कर की पिढ्या न पिढ्या अशा लोकांना केलं पाहिजे आमचा आमदार राजन नाईक.